नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आणि भगिनींसाठी जी 27 ऑगस्ट रोजी झालेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती ती अत्यंत निराशाजनक ठरली आहे. या महत्त्वाच्या बैठकीत अनेक विषयावरती निर्णय घेण्यात आले असले तरी शेतकऱ्यांचे जे ज्वलंत समस्यांकडे त्यांनी पुन्हा एकदा दुर्लक्ष केलं आहे. विशेषतः नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो प्रलंबित हप्ता आहे किंवा कर्जमाफीचा प्रश्न असेल किंवा अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाईचा प्रश्न असेल, या गंभीर मुद्द्यांवरती कोणत्याही प्रकारची चर्चा या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाली नाही. या परिस्थितीमुळे राज्यभरातील जे शेतकरी वर्ग आहे तो शेतकरी वर्ग अत्यंत तीव्र नाराज झालेला आहे. राज्य सरकारने या बैठकीत एकूण 9 महत्त्वपूर्ण निर्णय मंजूर केले आहेत. विविध विभागाशी जरी संबंधित हे घेतलेले निर्णय जरी प्रशासकीय दृष्टिकोनातून जरी महत्त्वाचे असले तरी कृषी क्षेत्राशी संबंधित एकही विषय या यादीत समाविष्ट नाही. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा पाया असलेल्या कृषी क्षेत्राकडे या प्रकारे दुर्लक्ष केले जाणे म्हणजे खूपच ही चिंताजनक बाब आहे. मंत्रिमंडळाने इतर विभागांसाठी सरकारी ठराव काढले असताना शेतकऱ्यांच्या समस्यावरती चर्चा करणे देखील योग्य वाटले नाही. या उदासीनतेमुळेच राज्यातील कृषी समुदायामध्ये सरकार विरोधी भावना तीव्र होत चालली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी राज्यभरातील शेतकरी जे आहेत ते लाखो शेतकरी महिनाभरापासून प्रतीक्षा करत आहेत. केंद्रीय pmkisan योजनेच्या आधारे राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती, परंतु तिची अंमलबजावणी अत्यंत मंद गतीने होत आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी आश्वासन दिले जात असले तरी तत्पश्चात प्रत्यक्षात पैसे खात्यात जमा होत नाही. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेच्या हप्त्याची घोषणा होईल अशी मोठी अपेक्षा होती, मात्र सरकारच्या या मौनतेमुळे शेतकऱ्यांचा पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे नियमितपणे महिलांच्या खात्यामध्ये येत असताना शेतकऱ्यांच्या योजनांकडे का दुर्लक्ष केले जात आहे हा प्रश्न आता फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये पण उपस्थित होत आहे. कर्जमाफी आणि नुकसान भरपाईचे जे प्रश्न आहे, त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. राज्यातील हजारो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत आणि त्यांना या योजनेची नितांत गरज असताना मंडळ बैठकीत या विषयावरती चर्चा होईल अशी आशा होती, परंतु या महत्त्वाच्या मुद्द्यालाही वेळ दिला गेला नाही. त्याचबरोबर ते राज्याच्या अनेक भागामध्ये अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य मदत मिळावी आणि पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावेत यासाठी त्यांनी सरकारकडे अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, मात्र या विषयावरही कोणतीही भूमिका स्पष्ट केली गेली नाही.
राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार दर महिन्याच्या 26 तारखेला नियमितपणे वितरित केले जात असतात. या व्यवस्थेत कोणताही विलंब किंवा अडचण येत नाही. मात्र ज्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न येतो त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात किमान 2000 रुपयांचा हप्ता जमा करण्यासाठी सरकारकडे तेवढा वेळ किंवा नियोजन नाही का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच आश्वासन दिले होते की 26 ऑगस्टच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील. या आश्वासनावरती विश्वास किंवा भरोसा ठेवून शेतकरी वर्गाने मोठ्या आशेने या बैठकीकडे पाहिले होते, परंतु तसे काही न घडल्यामुळे त्यांच्या जखमेवर मीठ चोळले गेले असल्यासारखेच झाले आहे. मागील अनेक मंत्रिमंडळ बैठकांमध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांना सातत्याने बगल दिली जात आहे. या पुनरावृत्तीमुळे शेतकरी समुदायामध्ये सरकार विरोधी भावना आता तीव्र होत चालली आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की सध्याचे ट्रिपल इंजिन सरकार केवळ भांडवलदार वर्ग आणि उद्योगपती, त्याचबरोबर ती सरकारी नोकरदारांचेच हितसंबंध पाहत आहे. कृषी विभागाकडे सरळ सरळ कृषी क्षेत्राकडे दुर्लक्ष करून शेतकरी विरोधी धोरणे राबवली जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा महत्त्वाचा घटक असूनही त्यांच्या समस्येकडे सरकार साफ साफ पाठ फिरवत आहे, असं चित्र सरळ सरळ दिसतंय आपल्याला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणे हे सरकारच्या चुकीच्या प्राधान्यक्रमाचे प्रतिबिंब आहे. नमो शेतकरी सन्मान निधी, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई यासारख्या मूलभूत मागण्यांकडे लक्ष न देणं शेतकरी समुदायावरती अन्याय झाल्यासारखं वाटत आहे. त्याचबरोबर ती सरकारने तातडीने या मुद्द्यावरती भूमिका स्पष्ट करून शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करणे अत्यंत गरजेचं आहे. राज्यात शेतकरी अशांतता वाढण्याची शक्यता आता नाकारता येणार नाही. तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतंय? तुमची कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.